आधार कार्ड दाखवा आणि पैसे घेऊन जा. कोणत्याही हमीशिवाय मिळणार ऐंशी हजार रुपयाची रक्कम. आणि हे कर्ज कसं घ्यायचं याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. पण तत्पूर्वी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शक्यतो चांगल्या कमेंट देखील तुमच्या आल्या पाहिजेत. आर्थिकदृष्ट्या कमकुवत लोकांना मदत करण्यासाठी आणि गरजू लोकांना सहकार्य करण्यासाठी सरकार विविध योजना राबवते. विशेषतः ज्या लोकांना स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू करायचा आहे परंतु पैशाअभावी ते सुरू करू शकत नाही, ते मोदी सरकारच्या योजनेअंतर्गत कर्ज घेऊन काम सुरू करू शकतात. आम्ही या योजनेबद्दल बोलत आहोत ती योजना म्हणजे पंतप्रधान स्वनिधी योजना. ही एक सूक्ष्म पतयोजना असून यामध्ये सरकार तीन हप्त्यांमध्ये ऐंशी हजार रुपये कर्ज देते. विशेष म्हणजे हे व्यवसाय कर्ज कोणत्याही हमीशिवाय मिळते. ऐंशी हजार कर्ज तीन हप्त्यांमध्ये मिळणार आहे आणि ते कसं याबद्दल आपण जाणून घेऊ. जेव्हा देश कोरोना साथीच्या आजाराशी झुंजत होता, लोकांचा रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला होता, अशा वेळी नरेंद्र मोदी सरकारने रस्त्यावरील विक्रेत्यांना आर्थिक मदत देऊन त्यांचे जीवनमान पुन्हा सुरू करण्यासाठी याच प्रमुख उद्देशाने पंतप्रधान स्वनिधी योजना सुरू केली. यामध्ये सरकार गरजूंना तीन हप्त्यांमध्ये ऐंशी हजार रुपये कर्ज देते. यामध्ये लघु उद्योग सुरू करण्यासाठी तीन टप्प्यात दहा, वीस आणि पन्नास हजार रुपये दिले जातात. परंतु या सरकारी योजनेचा पूर्ण फायदा घेण्यासाठी विश्वासार्हता निर्माण करणे आवश्यक आहे. स्वनिधी योजनेचा पूर्ण फायदा कसा घ्यावा? पंतप्रधान स्वनिधी योजनेचा पूर्ण फायदा घेण्यासाठी लाभार्थ्याने आपली विश्वासार्हता निर्माण करावी लागेल. समजा एखाद्या व्यक्तीला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे आणि त्याने या सरकारी योजनेत यासाठी अर्ज केलेला आहे, तर नियमानुसार प्रथम त्याला सरकारकडून दहा हजार रुपये कर्ज मिळेल आणि जर त्याने ही रक्कम निर्धारित वेळेत परत केली तर त्याला योजनेअंतर्गत आणखी वीस हजार रुपये कर्ज मिळू शकते. ते देखील त्याने वेळेवर परत केल्यानंतर पन्नास हजार रुपयाची एक रकमी कर्ज मिळण्यास तो पात्र होतो. या रकमेमध्ये तो त्याने सुरू केलेला लघु उद्योग पुढे नेऊ शकतो. फक्त आधार आवश्यक आहे. हे कर्ज कुठल्याही हमीशिवाय मिळते, म्हणजेच तुम्हाला त्या बदल्यात काहीही गहाण ठेवायची गरज नाही. फक्त तुम्हाला सरकारकडून मिळालेले पैसे वेळेत परत करावे लागतील. यामध्ये योजनेशी संबंधित नियमाकडे पाहिले तर पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत घेतलेली कर्जाची रक्कम एक वर्षाच्या कालावधीत परत करावी लागते. यात ई एम I पेमेंटसुद्धा उपलब्ध आहेत, म्हणजेच ही रक्कम दरमहा सोप्या हप्त्यांमध्ये परत करता येते. हा लाभ घेण्यासाठी फक्त आधार कार्ड आवश्यक आहे.
कर्जाच्या व्याजावर देखील अनुदान मिळते. मोदी सरकारच्या पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत कर्ज घेण्याची संख्या सतत वाढत आहे. अर्जदार जवळच्या कोणत्याही सरकारी बँकेत स्वनिधी कर्जासाठी अर्ज करू शकतो. पडताळणीनंतर तुमचे कर्ज मंजूर होते आणि कर्जाची रक्कम तुमच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाते. या योजनेत आणखी एक फायदा आहे, तो म्हणजे यामध्ये घेतलेल्या कर्जाच्या व्याजावर वार्षिक साठ टक्के अनुदान मिळते. अशा प्रकारे आपण आधार कार्ड दाखवून कसे पैसे घेऊ शकतो आणि या योजनेअंतर्गत ऐंशी हजार रुपये कर्ज कसं घेऊ शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. धन्यवाद.